बातमी नागपुरातून. नागपूरच्या महाल परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात येतोय. अयोध्येतील श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या वर्षपूर्तीनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात येतोय. प्रभू श्रीरामाच्या अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठाला एक वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्तानं जयस्तुते फाउंडेशन तर्फे महाल परिसरात दिव्यांनी दीपोत्सव साजरा करण्यात आला. नागपूरच्या महाल परिसरातील कोतवाली पोलीस स्टेशन जवळ भक्तांकडून दीपोत्सव साजरा करण्यात आला आणि यावेळी आकर्षक रांगोळी काढून त्यावर दिव्यांनी आकर्षक अशी रोषणाई देखील करण्यात आली होती. यात अनेक मंगल चिन्हांचा वापर करून सुंदर दिवे रांगोळीसारखे सजवण्यात आलेले आहेत. प्रामुख्यानं जय रघुनंदन, जय श्रीराम, धनुष्यबाण, शंख, गदा, कलश आणि स्वस्तिक साकारण्यात आलेलं होतं. हे मनोरम दृश्य बघण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केलेली होती.